आजची कथा आहे फसवणूक आईची. सोनाली रोज सकाळी नित्यनेमाने शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जात असे. एक दिवस सकाळी दर्शनासाठी गेली असलेल्या सोनालीला मंदिराच्या पायथ्याशी एक आजी दिसल्या. आजी सुशिक्षित आणि चांगल्या घरातल्या वाटत होत्या. सलग 3 दिवस सोनाली रोज त्यांना पाहत होती. आज न राहून सोनाली त्या आजीजवळ जाते आणि आजींना विचारते, आजी, मी 3 दिवस तुम्हाला इथे पाहत आहे, तुम्ही असे एकट्याच मंदिराच्या पायथ्याशी का बसून आहात? तेव्हा त्या आजीने सोनालीकडे पाहिले आणि आजीचा कंठ दाटून आला. आजी बोलल्या, काय सांगू पोरी, सगळा नशिबाचा खेळच म्हणायचा. सोनाली आजीला बोलली, आई, काय झाले ते मला सांगा, माझ्यासोबत मन मोकळं करा. त्यावर आजी बोलली, सांगते पोरी, सगळं सांगते तुला. सोनाली, रितेश माझा एकुलता एक मुलगा. माझा पूर्ण जीव त्याच्यामध्ये जडला होता. अभ्यासात खूप हुशार असल्यामुळे अभियांत्रिकीची डिग्री त्याने सहज पूर्ण केली. डिग्री पूर्ण झाल्यानंतर त्याला अमेरिकेसारख्या ठिकाणी नोकरीची ऑफर आली आणि त्या संधीचं सोनं करत तो अमेरिकेसारख्या ठिकाणी नोकरीसाठी गेला. तो गेला तो तिकडचाच झाला. रितेश तब्बल 5 वर्षांनी अमेरिकेमधून भारतामध्ये आला. मागच्या 5 वर्षामध्ये रितेशची कोणाशी गाठभेट झालेली नव्हती. 5 वर्षामध्ये त्याचे येणं जाणं देखील झालेलं नव्हतं आणि या 5 वर्षामध्ये रितेशचे बाबाही सगळ्यांना सोडून देवाघरी गेले होते. तेव्हासुद्धा खूप अंतर असल्यामुळे रितेशला येणे शक्य झालं नव्हतं. म्हणून त्याला असं झालं होतं की कधी एकदा मी भारतामध्ये जाईन. रितेशचं विमान भारतामध्ये मुंबई विमानतळावर लँड झालं. कधी एकदा मी गावी जातोय असं त्याला झालं. तेवढ्याच उत्साहाने रितेशने गावाकडील गाडी पकडली आणि तो निघाला. रितेशच्या आईला देखील माहीत नव्हतं रितेश येणार आहे. रितेशचं गाव एकदम खेडेगाव असल्यामुळे त्याचे 2 मित्र त्याला आणण्याकरता जवळच्या बसस्टॉपवर गेले. खूप दिवसांनी गावाकडे आल्यामुळे रितेशला वेगळाच एक आनंद होत होता. 2 मित्रांसोबत तो आपल्या घरी पोहोचला. मनामध्ये खूप आनंद झाला होता. आता मला आई आणि बाबा भेटणार. त्यांची आणि माझी तब्बल 5 वर्ष भेट झाली नाही. गाडीचा आवाज आला म्हणून आई बाहेर पाहण्यासाठी आली. पाहते तर काय, समोर आपला मुलगा रितेश उभा आहे. त्याला पाहून आईचं काळीज भरून आलं आणि धावत पळत जाऊन आपल्या आईला मिठी मारली. त्याची पापी घेतली. बाळा, कसा आहेस तू? किती दिवसानंतर भेटला मला. तब्येत किती कमी झाली आहे, जरा खाण्यापिण्याकडे लक्ष का दिले नाहीस? असे एक नाही अनेक प्रश्न ती रितेशला विचारू लागली. आई, तू शांत हो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी आता इथेच तर आलोय. त्याआधी मला एक सांग आई, बाबा कुठे आहेत आपले?
आई 2 मिनिटं शांत उभी राहिली. मित्रांना देखील प्रश्न पडला तर रितेशला काय उत्तर द्यावं? त्यावेळी आईने उत्तर दिलं. हाताचा इशारा करत भिंतीवरील लावलेल्या फ्रेमकडे बोट दाखवलं आणि भिंतीवरचा फोटो पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आई, असं काय झालं की बाबा आपल्याला सोडून गेले आणि तू एकही शब्दाने मला सांगितलं देखील नाही. का असं केलंस तू? त्यावेळी मित्रांनी उत्तर दिलं, तुझी आई दररोज लोकांच्या बांधावरती कामाला जायची आणि बाबा घरी असायचे. परंतु बाबा घरी असले तरी शांत बसत नव्हते. ते दारू पित होते आणि त्यामुळेच त्यांच्या दोन्ही बाजूच्या किडण्या खराब झाल्या आणि एक दिवस अचानक त्यांचा मृत्यू झाला. परंतु मृत्यू अशा प्रकारे झाला की त्यांची बॉडी साधी एक दिवस पण ठेवू शकत नव्हतो आणि तुला एवढ्या लांबून येण्यासाठी कमीत कमी 1.5 दिवस तर नक्की लागला असता. तुला आम्ही फोन देखील केला, परंतु तू बोलला येण्यासाठी फ्लाईट बुकिंग करावे लागेल आधी, एवढ्या लवकर येणे शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही विचार केला तुला बोलावण्यापेक्षा जे काही विधी आहे ते आम्हीच करू. तुझ्या सगळ्या मित्रांनी मिळून तुझ्या बाबांचे सगळे विधी पार पाडले. आई बोलली, परंतु तू काळजी करू नको. तुझे बाबा गेल्यानंतर ना तुझ्या सगळ्या मित्रांनी मला कधीही एकटं पडू दिलं नाही. हे सगळं ऐकून रितेशला खूप दुःख झालं. आई, आता तू काळजी करू नकोस. मी आलोय ना इथे. आता इथून पुढे मी आहे तुझी काळजी घ्यायला. तुला कधी एकटे सोडणार नाही. हो बाळा, मला माहीत आहे आता तू आहे, मला कधी एकटीला सोडणार नाहीस. असं म्हणून दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. काही दिवस सुट्टीसाठी रितेश गावीच राहिला. सुट्टी संपल्यानंतर रितेशचा जॉब आता मुंबईमध्ये होता. त्याने आईला सांगितलं, आता सध्या मी एकटाच मुंबईमध्ये जातो, तिकडे राहण्याची सोय करतो आणि त्यानंतर मग तुला घ्यायला येतो. आई देखील त्याला हो म्हणाली. तिचं देखील वय झालं होतं ना आणि एकांतवास आता तिला सहन होत नव्हता. तिला असं झालं होतं की कधी एकदा माझा मुलगा मला घ्यायला येणार. आणि रितेश सांगितल्याप्रमाणे तो आईला घेण्यासाठी आला. आई, आता तू माझ्यासोबत मुंबईला चल. आता एकटी इथे राहून करणार तरी काय आहे? पण त्याआधी मी तुला तीर्थक्षेत्रांना घेऊन जातो. बाबा गेल्यापासून तू खूप एकटी आणि हळवी झाली आहेस. देवदर्शनाला गेल्यानंतर तुला बरे वाटेल, असे तो आईला म्हणाला आणि आईही त्याच्यासोबत जाण्यासाठी लगेच तयार झाली. रितेशने आईला त्याच्यासोबत नेण्यासाठी तयार केलं. आईला घेऊन रितेश देवदर्शनाला निघाला. संभाजीनगर ते मुंबई गाडीने प्रवास करण्यापेक्षा रितेशने आईला सांगितलं, आपण विमानानेच जाऊ. असं सांगून तो विमानतळावरती गेले. रितेशने आईला विमानतळाच्या बाहेर बसवून ठेवले. एक तासाने आई एक तासभर आई बाहेरच बसली आपल्या मुलाची वाट पाहत. दुपार झाली होती तरी मुलगा आला नव्हता. आता सायंकाळची वेळ झाली, काळोख पसरत होता तरी आजी एकटीच बाहेर बसलेली होती. न राहून विमानतळावरच्या एका सेक्युरिटीने विचारलं, आई, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात? सकाळपासून तुम्ही इथेच बसलेले आहात. हो, मी सकाळपासून इथेच बसलेले आहे. मी माझ्या मुलाची वाट पाहत आहे. आई, तुमचा मुलगा कुठे आहे? माझा मुलगा आतमध्ये गेलेला आहे. त्याने मला सांगितले, आई तू इथेच बस, मी आलोच. म्हणून मी इथेच बसले आहे माझ्या मुलाची वाट पाहत. ही सगळी गोष्ट विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात येत होती. पण आईला बोलावं तर आई नाराज होईल. आता मात्र रात्र होत चालली होती तरी काही त्या आईचा मुलगा आलेला नव्हता. त्यावेळी न राहून मात्र विमानतळावरच्या सेक्युरिटीने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, आई, दोन वेळा मी आतमध्ये जाऊन पाहून आलो. आतमध्ये कोणीही तुमचा मुलगा नाही आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहेत असा कोणी आतमध्ये नाही आहे. आई, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर त्या म्हाताऱ्या आईला राग आला. तुम्ही असा विचार कसे करू शकता माझ्या मुलाबद्दल आणि माझ्याबद्दल? माझ्या मुलाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तो मला चुकूनही इथे सोडून जाणार नाही. हो आई, माफी असावी. हे सगळं खरं देखील असेल. पण आई, आतमध्ये तर कोणीही नाही. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा. आता रात्र झालेली आहे, त्यामुळे आजचा दिवस तुम्ही माझ्यासोबत चला. नाही, नको. माझ्या मुलाने सांगितलं आहे, आई तू इथेच बस, मी तुला इथेच घेण्याकरता येणार आहे. आणि आज जर मी तुमच्यासोबत आले आणि माझा मुलगा इथे आला, त्याला मी दिसले नाही तर तो मला कुठे शोधेल? त्यापेक्षा नको, मी इथेच थांबते. विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात आलं, आईला घेण्याकरता तिचा मुलगा नक्की येणार नाही आहे. पण कसं सांगू ते आईच्या हळव्या मनाला? तोही जरा दुःखी होऊन घरी जाण्यासाठी निघाला. आई रात्रभर त्याच ठिकाणी पायरीवरती बसून डोळ्यात तेल घालून आपल्या मुलाची वाट पाहत होती. रात्र सरत चालली होती, परंतु मुलगा काही आला नाही. वातावरणातील गारवा आईच्या अंगाला स्पर्श करून जात होता. आईच्या अंगामध्ये इतके त्राण राहिले नव्हते. सकाळ झाली. विमानतळावरचा सेक्युरिटी पुन्हा त्याच्या ड्युटीवरती आला आणि पाहतो तर काय, 4-5 कुत्रे आईच्या एका व्यक्तीच्या अंगावर भुंकत होते. त्या कुत्र्यांना हाकलवत आणि समोर पाहिलं तर ती म्हातारी आई बेशुद्ध होऊन पडलेली होती. लगेचच त्या सेक्युरिटीने डॉक्टरांना कळवलं. आईला डॉक्टरांनी तपासलं. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं, यांनी कसला तरी ताण घेतलेला आहे. टेन्शन आल्यामुळे आणि रात्रभर बाहेर असल्यामुळे अंगामध्ये थोडेही त्राण राहिलेले नाही.
डॉक्टरांनी तपासले, गोळ्या औषधं लिहून दिली. आई मात्र आता शुद्धीवरती आलेली होती. आईला आता जवळच असलेल्या चहावाल्याकडून चहा मागून चहा बिस्किट खायला घातलं. आईने ते खाल्लं. आई आता हळूहळू मात्र रिकवर होत होती. त्यावेळी पुन्हा एकदा मी आईला सांगितलं, आई तुमचा मुलगा तुम्हाला कधी घेण्यासाठी येणार नाही. आम्ही नेहमीच असे प्रसंग बघतो. मुलं आपल्या म्हाताऱ्या असणाऱ्या आई वडिलांना घेऊन इथे येतात, सांगतात की मी तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि इथे सोडून निघून जातात. हे आमच्यासाठी काही नवीन नाही. आई, तसंच तुमच्या मुलाने तुम्हाला फसवलेलं आहे. तो काही तुम्हाला घेण्यासाठी येणार नाही. आता हळूहळू सगळा प्रसंग आईच्या लक्षामध्ये येत होता. आता मात्र हताशी झालेल्या आहे वेगळ्याच दुःखामध्ये जात होती. आई, तुमचं गाव कोणतं, कुठे आहे मला सांगा, मी तुम्हाला तुमच्या गावाकडे पोहोचवतो. त्यावर त्या आईचे उत्तर द्यावं, बाळा माझ्या गावचा पत्ता मी तुला सांगेन देखील, परंतु गावी राहण्यासाठी घर तर हवे आता. पण तेच घर माझ्या मुलाने विकलं आणि मला सांगितलं, आई आता आपण मुंबईलाच राहणार आहोत, तर गावी येणार नाही, मग घर कशाला हवे आहे आपल्याला, असे सांगून मुलाने घर देखील विकलं. आता मी गावी गेले तरी कोणाकडे राहणार? गावी असं माझं कोणीही नाही. मला या संपूर्ण जगामध्ये फक्त माझा मुलगा एकटाच होता. आता त्यांनी मला अनाथ केला आहे. माझा नवरा लवकरच सोडून मला देवाघरी गेला. राहिला होता फक्त मुलगा. आता त्याने मला सोडून दिलेला आहे. आता मी पुढचे दिवस कसे काढू? हे सगळं आईची व्यथा ऐकल्यानंतर त्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू आले. आई, तू काळजी करू नकोस, तुझी काहीतरी सोय मी करतो, असे बोलून तो माणूस जरा बाजूला गेला. विमानतळावरच्या सेक्युरिटीलाच म्हणजे आकाश आणि त्याच्या बायकोला प्रियाला फोन लावला. घडलेला सगळा प्रसंग प्रियाला सांगितला. प्रियाला देखील खूप वाईट वाटलं. प्रियाने आकाशला सांगितलं, तुम्ही त्या आईला आपल्याच घरी राहायला घेऊन या. दोघांमध्ये बोलणं झाल्यानंतर आकाश आईला विचारू लागला, आई तू माझ्या घरी येशील का राहायला? परंतु त्या आईने विचार केला, आज सख्या मुलाने, पोटच्या पोराने ज्याला जन्माला घातलं, 9 महिने उदरामध्ये सांभाळलं, तोच मुलगा आज मला सोडून गेलेला आहे. आणि कोण कुठला हा आकाश, त्याच्या घरी मी कशी राहायला जाऊ? आणि जरी गेली तरी त्याच्या घरी त्याची बायको, मुलं, त्याचा संसार असेल, त्यांना आवडणार का मी तिथे गेलेली? हे सगळं मनामध्ये येत होतं. आईने उत्तर दिलं, नाही आकाश, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत. तुझ्या घरी तुझा संसार, मुलं बाळं आहे, त्यात माझी कशाला तू अडचण करून घेतोयस? आईने स्पष्ट शब्दात आकाशला नकार दिला. आई काही ऐकून घ्यायला तयार नव्हती, म्हणून आकाशने प्रियाला फोन केला आणि प्रियालाच आईला घेण्यासाठी बोलवलं. प्रिया आईला घेण्यासाठी आली. आई, मी आकाशची बायको प्रिया. आई, तुम्ही आमच्या घरी चला, आम्हाला कसलंही टेन्शन नाही आहे. तसंही आकाशला आईबाबा नाही आणि मला देखील माझ्या बाबा लवकरच सोडून गेले. त्यामुळे आई तू चल ना आमच्या घरी राहण्यासाठी. देवानेच पाठवलेली आई आहेस तू आमची, चल.
असं म्हणून प्रियाच्या विनंतीला मान देऊन ती म्हातारी आई आकाश आणि प्रियाच्या घरी राहण्यासाठी गेली. आकाश आणि प्रियाचे घर तसं लहानच होतं, परंतु मन मोठं असल्यामुळे म्हातारी आई त्यांच्यामध्ये राहत होती. आकाशची दोन लहान मुलं त्या म्हाताऱ्या आईला आजी आजी करत मागे पुढे फिरत होती. आजीचं देखील मन तिथे रमलं होतं. तिला देखील त्या वातावरणामध्ये आनंद मिळू लागला. आकाशची नोकरी एका विमानतळावरच्या सेक्युरिटीची होती. अगदीच कमी पगाराची नोकरी. ते आजीच्या लक्षामध्ये येत होतं. त्यामध्ये खाणारी तोंड चार आणि त्यात वाढलेली मी पाचवी. आजीला वाईट वाटायचं खूप, परंतु आकाश आणि प्रिया त्या म्हाताऱ्या आईला काहीही कमी पडू देत नव्हते. स्वतःच्या आईप्रमाणे जीव लावत होते हे त्या म्हाताऱ्या आईच्या लक्षात येत होतं. परंतु आजीला खूप वाईट वाटायचे की मी त्यांच्यावर ओझं बनून राहत आहे. त्या दोघांचा सुखी संसार चालू होता, पण मी अचानक येऊन त्यांच्यावर भार झाली आहे. तिचं मन स्वतःला खात होतं. दिवस रात्र ती डोक्यात हाच विचार करत होती. एक दिवस आकाश कामाला गेला असताना प्रियाही बाजारात गेली होती. काही मुले शाळेमध्ये गेली होती. या संधीचा फायदा घेत आजीने घरातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि ती घराबाहेर पडली. ती कायमचीच. तिने जाताना आकाश आणि प्रियासाठी एक पत्र लिहून ठेवले. माझ्या पोटच्या मुलाने मला सांभाळण्यासाठी नकार दिला, मला झिटकारले, परंतु तुम्ही मला देवासारखे भेटले. मला खूप जीव लावला. मी तुमच्यात आणि मुलांमध्ये रमून गेले. परंतु हे सगळं होत असताना माझ्या लक्षात आले की मी तुमच्यावर किती काळाचा भार बनून राहणार आहे. म्हणून मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मला माहिती आहे हे ऐकून तुम्हाला खूप दुःख होईल, परंतु वाईट वाटून घेऊ नका. मी जे केले ते योग्यच आहे आपल्यासाठी. आणि आजी आकाश आणि प्रियाच्या शहरापासून खूप दूर निघून जाते एका खेडेगावात. तिथेच तिला शंकर महादेवाचे मंदिर दिसते आणि त्या मंदिराच्या आसऱ्याला ती जाते आणि मनात ठरविते, देवाच्या पायथ्याशीच माझे उरलेले आयुष्य मी काढेन, इथेच माझा शेवट होईल. आणि आजी तिथेच राहू लागते. अशा या पीडित आजीची जीवन कहाणी दुःखद अंतःकरणाने ती सोनालीसमोर मांडते. सोनाली आईची कहाणी ऐकत असताना तिच्या अश्रूंचा बांध फुटला होता. तिला रडू कोसळते आणि ती आजीला बोलली, आजी तुम्ही माझ्या घरी चला, मी सांभाळ करते तुमचा. परंतु आजीने क्षणाचाही विलंब न लावता सांगितले, नाही पोरी, आता हेच माझे घर, आता हेच माझे विश्व, आता कोणत्याच मोहमायेत मला अडकायचे नाही, तू जा. असे बोलून आजी देवाच्या सेवेत विलीन होऊ जाते. तात्पर्य, लहानपणी आईचं धरलेलं बोट सोडून तिचं बाळ 5 मिनिटंही कुठे गेलं तर तिचा जीव कासावीस होत असे. आणि त्याच जन्म दिलेल्या आईला तुम्ही सहजपणे मंदिरात, वृद्धाश्रमात, विमानतळावर सोडून देता तेव्हा कसं काही वाटत नाही तुमच्या मनाला? कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.